श्री स्वामी चरित्र सारामृत अष्टम अध्याय. ओम श्री गणेशाय नमः. जय जया जय सुखधामा, जय जया जय परब्रह्मा, जय जय भक्त जन विश्रामा, अनंत वेशानंता. तुमच्या कृपे करून अल्पवर्णिले स्वामी चरित्र, पुढे कथा सुरस अत्यंत वदविता तू दयाळ. मागील अध्यायाचे अंती विष्णुबुवा ब्रह्मचार्याप्रती चमत्कार दाविते यती ते चरित्र वर्णिले. अक्कलकोटी वास केला, जन लाविले भजनाला, आनंद होतसे सकला वैकुंठा समनगरी ते. राजे निजाम सरकार त्यांचे पदरी दप्तरदार, राजे राय बहादूर शंकरराव नामक. 6 लक्षाची जहागिरी त्याप्रती, सकल सुखे अनुकूल असती, विपुल संपत्ती संतती काही कमती असेना. परिपूर्व कर्मगाद तया लागला ब्रह्मसंबंध, उपाय केले नानाविध परिबाधा न सोडी. संबंध बाधा म्हणून चैन ना पडे रात्रंदिन, गेले शरीर सुकोन गोड न लागे अन्न पाणी. नावडे भोगविलास सुखोपभोग कैचा त्यास, निद्रा न येची रात्रंदिवस चिंता नले पोळले. केली कित्येक अनुष्ठाने तसेच ब्राह्मण संतपणे, बहुसाल दिदली दाने आरोग्य व्हावे म्हणून. वीटले संसार सौख्यासी त्रासले या भवयात्रेसी, कृष्णवर्ण आला शरीरासी रात्रंदिन चैन नसे. विधीने लेख भाली लिहिला तो न चुके कवनाला, तदनुसार प्राणी मात्राला भोगणे प्राप्त असे की. कोणा लागी जावे शरण, मजवरी कृपा करील कोण, सोडविल व्याधीपासून ऐसा कोण समर्थ. मग केला एक विचार, प्रसिद्ध क्षेत्र श्री गाणगापूर, तेथे जाऊन अहोरात्र दत्तसेवा करावी. ऐसा विचार करोनी तत्काळ आले त्या स्थानी, स्वतः बसले अनुष्ठानी व्याधी दूर व्हावया.
सेवा केली बहुवस, ऐसे लोटले 3 मास. एके रात्री तयास स्वप्नी दृष्टांत झाला. अक्कलकोटी जावे तुवा, तेथे करावी स्वामी सेवा. यती वचनी भाव धरावा, तेने व्याधी जाय दूरी. शंकररावाची भक्ती स्वामी चरणी काही नव्हती, म्हणून दृष्टांतावरती गाणगापूर न सोडिले. ते तेथीच राहिले. आणखी अनुष्ठान आरंभिले. पुन्हा तयासी स्वप्न पडले, अक्कलकोटी जावे तुवा. हे जाणून हितगोष्टी मानसी विचारुनी शेवटी त्वरित आले अक्कलकोटी प्रिय पत्नी सहित. अक्कलकोट नगरात शंकरराव प्रवेशत, तो देखील जन समस्त प्रेमळ भक्त स्वामीचे. स्वामी नाम वदती वाचे, कीर्तन स्वामी चरित्राचे, पूजन स्वामी चरणाचे, आराध्य दैवत स्वामीच. त्या नगरीच्या नरनारी कामधंदा करिता घरी, स्वामी चरित्र परस्परी प्रेमभावे सांगती. कित्येक प्राप्त स्नाने करुणी, पूजाद्रव्य घेऊनी, अर्पवया स्वामी चरणी जाती अति त्वरेने. महाराष्ट्र भाषा उद्यान पद्मकुसुमे निवडून, शंकर विष्णू दोघे जण स्वामी चरण पूजती. इति श्री स्वामी चरित्र सारामृत अष्टम अध्याय गूढः. श्री स्वामी चरणावस्तु. श्रीमस्तु शुभं भवति.